आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इंजिन महायुतीला जोडणार की एकटेच धावणार याबाबत राजकीय वर्तुळात तर्क लढवले जात आहेत. येत्या नऊ मार्च रोजी मनसेचा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने नाशिकमध्ये होणाऱ्या सभेत Raj Thackeray याबाबत भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती समोर येते. नाशिकमध्ये मनसेचा वर्धापन दिन येत्या नऊ मार्चला होणार आहे. त्यासाठी Raj Thackeray हे सात मार्च रोजी सायंकाळी नाशिकला येणार आहेत. आठ मार्चला राज्यभरा राज्यभरातील पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी, चर्चा, बैठका होतील, तर नऊ मार्चला सकाळी साडे अकरा वाजता भाभानगर येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात त्यांची सभा होईल अशी माहिती समोर आली आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय हालचालींना वेग आलाय. मग आता वर्धापन दिनाच्या सभेत Raj Thackeray कोणती भूमिका स्पष्ट करणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय.